धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनसचा उर्वरित निधी वितरित करा, आमदार सुधीर मुनगंटीवार यांची सरकारकडे मागणी. धान उत्पादक शेतकऱ्यांच्या दीर्घकाळाच्या मागणीला प्रतिसाद देत राज्य सरकारनं हेक्टरी वीस हजार रुपयांचा बोनस जाहीर करून एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. पंचवीस मार्च रोजी शासन निर्णय जारी झाल्यानंतर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. मात्र अद्याप केवळ अर्धाच निधी वितरित करण्यात आलाय आणि ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे त्यांना निधी उपलब्ध झालेला नाही. या मुद्द्यावर राज्याचे माजी वने व सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी सोमवारी विधानसभेत आवाज उठवत सरकारचं लक्ष वेधलं. चंद्रपूर जिल्ह्याला धान उत्पादनासाठी विशेष योजना देण्याचीही जोरदार मागणी त्यांनी केली. विधानसभेत पुरवणी मागण्यांवरील चर्चेत ते बोलत होते. पंचवीस मार्च रोजी जाहीर झालेल्या शासन निर्णयामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला होता. त्यामुळं सुमारे अठराशे कोटी रुपये थेट त्यांच्या खात्यात जमा होतील, ज्यामुळे बँकेच्या कर्जाचं ओझं कमी होईल असं वाटलं होतं. पण अद्याप निधी मिळाला नाही. अद्याप केवळ अठराशे कोटींपैकी नऊशे कोटी आवंटित झाले असल्यानं शेतकऱ्यांमध्ये हा बोनस प्रत्यक्षात मिळालेला नाही. याबाबत आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत लक्ष वेधलं. यासोबतच नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो वा नसो, तरीही शेतकऱ्यांना धानाच्या बोनसची प्रोत्साहनपर रक्कम हेक्टर वीस हजार रुपये प्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादित देण्याचं शासनानं स्पष्ट केलं होतं. तो निधीही अद्याप शेतकऱ्यांना मिळालेला नाही. त्यामुळे तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत केली. याच पार्श्वभूमीवर देशगौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या One Nation One District One Product या संकल्पनेत चंद्रपूर जिल्ह्याची धान उत्पादक जिल्हा म्हणून नोंद झाली आहे. राज्याचे सरासरी उत्पादन हेक्टर वीस क्विंटल असताना चंद्रपूर जिल्ह्याचं उत्पादन अकरा ते तेरा क्विंटल दरम्यान असल्यानं उत्पादन वाढीसाठी विशेष योजनांची गरज आहे. आजच्या पुरवणी मागणीत जरी यासाठी तरतूद नसली तरी ती डिसेंबरमध्ये करण्यात यावी असं त्यांनी नमूद केलं.